उन्हाळ्याला सुरुवात झाली आहे. उन्हाळ्यात आपल्या आहारात हमखास दररोज थंडगार ताक असतोच असतो. ताकाचे खूप सारे फायदे आहेत हे तुम्हाला माहीतच असतील, पण त्याच ताकात मसाला घालून जर मसाला ताक बनवलं तर ते ताक अधिक रुचकर आणि पाचक होतं. म्हणून मी आज इथे ताकाचा मसाला आणि त्यापासून मसाला ताक बनवणार आहे. हा मसाला जर तुम्ही एकदा बनवून ठेवलात तर 2 ते 3 महिने आरामात टिकतो. हा मसाला तुम्ही उन्हाळ्याच्या सुरुवातीला बनवून ठेवला तर उन्हाळा संपेपर्यंत मसाला ताकाचा आस्वाद घेऊ शकता. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. या इथे मी मसाल्यांमध्ये कोणकोणते मसाले घेतले आहेत ते तुम्हाला सांगते. या इथे मी 6 चमचे जिरे, 4 चमचे धने, 2 चमचे ओवा, पाववाटी पुदिन्याची पाने मी इथे घेतलेली आहेत. त्याचबरोबर 1 चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा काळे मिरे, मोजून घेतलात तर 30 ते 35 मी इथे काळे मिरे घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी छोटा दालचिनीचा तुकडाही घेतलेला आहे. 2 चमचे काळं मीठ आणि 1 चमचा आपलं साधं मीठ मी इथे घेतलेलं आहे. हे सर्व मसाले मी घरातील या चमच्याने मोजून घेतलेला आहे. तुम्हीही घरातील कोणताही एक चमचा किंवा एखादी वाटी सेट करून सर्व मसाले याच प्रमाणात घेऊ शकता. जर मसाले प्रमाणात घेतलं तर आपला मसाला एकदम चविष्ट होतो. आता हे सर्व मसाले आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई थोडी गरम झाली की यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. सुरुवातीला जिरे, धने, ओवा, मिरे आणि दालचिनी घालून घेऊ. आता गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आहे आणि याला हलका सुगंध येईपर्यंत याला असं एकसारखं हलवत परतून घ्यायचं आहे. या इथे लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही. अगदी मंद गॅसवरती याला एकसारखं हलवत हलका सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. जर यातील एखादा जरी मसाला करपला गेला तर हा मसाला अजिबात चांगला लागत नाही. त्यामुळे अगदी मंद गॅसवरती हलका सुगंध सुटेपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. यातील जिरे आणि धने आपल्या शरीराला थंडावा देतात. तसेच जे खडे मसाले आपण वापरले आहेत त्यामुळे गॅसेस होत नाहीत आणि पचनक्रियाही सुधारते. म्हणूनच आपण उन्हाळ्यात ताकात मसाला घालून ताक पित असतो. बाहेरून ताकाचा मसाला विकत आणण्यापेक्षा उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच असा एकदाच मसाला बनवून ठेवला तर तुम्ही उन्हाळा संपेपर्यंत मसाला ताकाचा आस्वाद घेऊ शकता. हा मसाला 2 ते 3 महिने आरामात टिकतो. फक्त काळजी घ्यायची आहे, याला ओला हात किंवा ओला चमचा लागणार नाही.
हा सर्व मसाला मी मंद गॅसवरती हलका सुगंध येईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता हा मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याला पूर्णपणे थंड करून घेते. आता त्याच कढईमध्ये मी पुदिन्याची पाने घालून घेते आणि ती पूर्ण सुकून कुरकुरीत होईपर्यंत मी याला परतून घेते. इथे जर तुम्हाला पुदिन्याची पावडर मिळाली तर तो 1 चमचा वापरला तरीही चालेल. तसंच तुम्ही पुदिना उन्हामध्ये घालून त्याची पावडर करून ते वापरला तरीही चालेल. तर या इथे मी पुदिन्याची पाने पूर्णपणे सुकवून घेतलेली आहेत, हेही त्या प्लेटमध्ये काढून घेते आणि याला पूर्णपणे थंड करून घेते. आपला सर्व मसाला थंड झालेला आहे, त्याचबरोबर तो कुरकुरीतही झालेला आहे. आता हे सर्व मसाले मी मिक्सरच्या जारमध्ये घालून घेते. आता यामध्ये 1 चमचा सुंठ पावडर, 2 चमचे काळं मीठ आणि जे आपण 1 चमचा साधं मीठ घेतलेलं आहे ते सर्व मी यामध्ये घालून घेते आणि याला झाकण लावून याची बारीक पूड करून घेते. हा मसाला मी बारीक करून घेत आहे, तोपर्यंत तुम्ही टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूचं बेल आयकॉनही दाबा, त्यामुळे माझी रेसीपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसीपी आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपला मसाला बारीक करून झालेला आहे, आपण ते बघूयात. या इथे आपला मसाला छान असा बारीक झालेला आहे. सर्व मसाले आपण मंद गॅसवरती कुरकुरीत हलका सुगंध येईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता हा सर्व मसाला मी चाळणीने चाळून घेते. या इथे सर्व मसाला मी चाळणीने चाळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा आपला ताकाचा मसाला तयार झालेला आहे. मसाल्याचा सुगंध घरभर दरवळलेला आहे. आता हा मसाला कसा स्टोअर करायचं ते मी या इथे सांगते. इथे आपल्याला काचेची एखादी एअरटाईट बरणी घ्यायची आहे आणि त्यामध्ये हा मसाला भरायचा आहे. असा एअरटाईट बरणीमध्ये हा मसाला जर तुम्ही भरून ठेवलात तर हा मसाला 2 ते 3 महिने आरामात टिकतो. फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की मसाल्याला ओला हात किंवा ओला चमचा लागणार नाही. यामध्ये आपण जे मीठ वापरलेलं आहे त्यामुळे जर ओला चमचा किंवा ओला हात लागला तर याचे खडे बनू शकतात. एवढी काळजी घेतलात तर हा मसाला 2 ते 3 महिने आरामात टिकतो. आता या मसाल्यापासून आपण एक मसाला ताक बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये मी पुदिन्याची पाने, कोथिंबीर, थोडा आल्याचा तुकडा, या इथे आपण मसाल्यात सुंठ पावडर वापरलेला आहे त्यामुळे आलं नाही घातला तरीही चालेल, पण आल्याने या ताकाला खूप छान चव येते. त्याचबरोबर 1.5 चमचे ताकाचा मसाला आणि मिरची घालून याला मी बारीक वाटून घेते. आता हे मी वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 1.5 पेला ताक घालून घेते. मिरचीचं प्रमाण त्याचबरोबर मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता या इथे मी मिक्सरच्या जारमध्ये सर्व ताक घालून घेतलेलं आहे. आता याला झाकण लावून घेते आणि याला छान मिक्स करून घेते. या इथे आपला मसाला ताक तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. असं मसाला ताक करून तुम्ही पिऊ शकता किंवा फक्त ताकामध्ये मसाला घालूनही तुम्ही पिऊ शकता. तोही ताक अगदी चवीला जबरदस्त असा लागतो. असा मसाला तुम्हीही उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच बनवून ठेवा आणि पूर्ण उन्हाळा संपेपर्यंत मसाला ताकाचा आस्वाद घ्या. तुम्हीही असा मसाला बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून ही रेसीपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू अशाच एका नवीन रेसीपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye.